कोड क्रमांक 110. परीक्षकांसाठी कोड क्रमांक 49.
नमस्कार, माझा कोड क्रमांक 49. कविता मांडतोय, माणुसकीला पायी तुडवलं. अत्याचार रोज होतो इथं, असह्य हतबल महिलांवर. अत्याचार रोज होतो इथं, हतबल आणि असह्य महिलांवर. न्याय तरी मागायचा कुठं, न्यायालयच आहे रजेवर. न्याय तरी मागायचा कुठं, न्यायालयच आहे रजेवर. अरे पानं नसलेली झाडंसुद्धा रोज वाट पाहतात एकाची. पानं नसलेली झाडंसुद्धा रोज वाट पाहतात एकाची. घरात नुसती दोरी दिसली तर भीती वाटते बहीण आणि बापाची. घरात नुसती दोरी दिसली तर भीती वाटते बहीण आणि बापाची. तक्रार देऊन सुद्धा बहीण माझी ह्याच झाडाला फाशी घेईल. तक्रार देऊन बहीण माझी याच झाडाला फाशी घेईल. पैशाचे बंडलं भेटले ना तिची सुद्धा फाईल बंद होईल. पैशाचे बंडलं भेटले ना तिची सुद्धा फाईल बंद होईल. लाचारी आणि घुसखोरीनं आभाळाच्या वर डोकं काढलंय. अरे लाचारी आणि घुसखोरीनं आभाळाच्या वर डोकं काढलंय. सत्तेच्या धंद्यात यांनी तर माणुसकीलाच पायी तुडवलंय. सत्तेच्या धंद्यात यांनी तर माणुसकीलाच पायी तुडवलंय. खुर्चीसाठी मरमर्याची, अरे खुर्चीसाठी मरमर्याची गाव गावच्या देवळात जातो. खुर्चीसाठी मरमर्याची गाव गावच्या देवळात जातो. देवाला सुद्धा गाजर याचं निवडून आलं की सोनं देतो. अरे देवाला सुद्धा गाजर याचं निवडून आलं की सोनं देतो. फोडाफोडीच्या खेळात यायची मस्त सेटिंग जमली. अरे फोडाफोडीच्या खेळात यायची मस्त सेटिंग जमली. जनतेची विकास कामं मात्र आता वेशीला टांगली. जनतेची विकास कामं मात्र आता वेशीला टांगली. जाऊ तिथं खाऊसाठी सर्वजण हफापलंय. अरे जाऊ तिथं खाऊसाठी सर्वजण हफापलंय. सत्तेच्या धंद्यात मात्र माणुसकीला पायी तुडवलंय. सत्तेच्या धंद्यात मात्र माणुसकीला पायी तुडवलंय. सत्तेच्या धंद्यात मात्र माणुसकीला पायी तुडवलंय.